श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा रुग्णसेवेचा वारसा अखंडितपणे चालवणाऱ्या गोंदवल्यातील श्री चैतन्य रुग्णालयात गुरुपौर्णिमे दिवशी रक्तदान करून भाविकांनी आगळी वेगळी गुरुदक्षिणा दिली आहे. रक्तदानातून श्रींची अनोखी सेवा केल्याचं समाधान रक्तदात्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. श्री ब्रह्मचैतन्य महाराज हे रुग्णांना औषध देऊन बरे करत अनेक भाविक भक्त त्यांच्याकडून व्याधीमुक्त होऊन जात. श्रींचा हा रुग्णसेवेचा वारसा देखील येथील समाधी मंदिर समितीनं सुरू ठेवला. श्रींच्या समाधी मंदिर परिसरात श्री चैतन्य रुग्णालयाच्या माध्यमातून ही विनामूल्य रुग्णसेवा अखंडितपणे आजही सुरू आहे. गुरुपौर्णिमेचा औचित्य साधून या चैतन्य रुग्णालयात रक्तदान शिबिराचं विशेष आयोजन करण्यात आलं होतं. माऊली ब्लड सेंटरच्या सहकार्यानं घेण्यात आलेल्या या शिबिराचं उद्घाटन सकाळी समाधी मंदिराच्या विश्वस्तांच्या हस्ते श्रींच्या प्रतिमेच्या पूजनानं करण्यात आलं. यावेळी चैतन्य रुग्णालयाचे सर्व कर्मचारी, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरात 85 रक्तदात्यांनी रक्तदान करून गुरुमाऊलींना अनोखी गुरुदक्षिणा दिली.
माझं नाव महेश वैशंपायन, मी डोंबिवलीहून आलो आहे. मी गेली साधारणपणे 30 वर्ष गोंदवल्याला येतोय, पण रक्तदानाचा जो कार्यक्रम हा गेल्या वर्षीपासून माहिती पडला, त्याच्यामुळे ह्या वर्षी मी गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी रक्तदान करतोय. अन्नदान आणि रक्तदान ह्या दोन्ही गोष्टी, या महाराजांना आवडणारी गोष्ट म्हणजे अन्नदान, पण रक्तदान ही माणसाच्या जीवनाची अत्यंत गरज आहे आणि हा उपक्रम संस्थांच्या मार्फत आणि माऊली ब्लड बँक सातारा हे अतिशय उत्तमरित्या राबवतात, त्याच्यामुळे त्यांना खूप खूप धन्यवाद.
माझं नाव प्रमोद मेहता. मी प्रॉपर सलुंबर राजस्थानवरनं माऊलींच्या गुरुपौर्णिमा उत्सवासाठी नेहमी येत असतो आणि हे माझं आज 51वं रक्तदान आहे आणि माऊलींच्या आशीर्वादानं आजपर्यंत कुठल्याही गोष्टीची काही कमतरता नाही आहे. श्रीराम समर्थ.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.